श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी स्तवन। श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णतावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाराय नमः. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दंतातिलं गगनसदृशं तत्त्वमिति लक्ष्यम् एक नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिलोकैतं सद्गुरुतं नमामि. होम रक्तानु रक्तवर्ण पद्मनेत्र स्वस्वंदा कथा टोपीच माला दंडक मंडलकुरा कंडेकरं रक्षकं त्रैलोक् त्रैलोक्यितं त्रैलोक्यपालकं विश्वनायकं भक्तवत्सलं कलियुगे श्री स्वामी समर्थावतारकं पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जय श्री अघहरणा परतपर केवल साधना ब्रह्मानंद यतिवर्य. जय जय श्री पुरुषता लोकपाल सर्वस्व अनंत ब्रह्मांड दिशा वेदांतवंत जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तू जपे. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालकं समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तुझ हवी आणि होता दाता आणि देविता तुझ समर्थ निश्चिती. जगमानी स्थिर तुझे व्यापले समग्र तुझे लागी अनिमध्याग्र कोठे नसे पाहता. असून या त्रिगुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेश. वेदांच्याही तक्र संचार शास्त्रदिनावरे विष्णू शंकर एकसरे कुटीत झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्र सुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षामध्ये समर्थ कृपा कृपाकट दासा दिना नाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आन आनवी जी आपल्या मना कृपा समुद्रा यामीना आश्रय देई सर सदैव. पाप ताप आणि then सर्व जाहो निरसो इहलोक्य सौख्य देव परलोक्य साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावले पहिला तीर तन्मया तरणी साचार प्राप्त होय मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुलो नाना न बाधो तुझी कृपा. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अन्य तिमिर नरसो. ज्ञानक्रय हृदय प्रकटोपे शांती मनी सदा वसो. हृदोभिमान तो नसो सदा समाधान वसो. तुझी कृपे अंतरी भवदुःख हे निरसो. तुझी भजनी चित्त वसो हृदय विषय नसो. वासना ह्या मनाते सदा साधू समांग तुझे भजन उत्तम. तेने हो हे सुगम दुर्गम हे भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. अल्पवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राचीन तव नामवृत्त प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मीपणा नसेसी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. श्री स्वामी समर्थ.